नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
अकोला शहरातील सिंधी कॅम्प चौक ते अग्रसेन चौकापर्यंत असलेल्या उड्डाणपुलाखाली बरेच कुटुंबांनी आश्रय घेतलेला आहे. ते लोक कुठून आले, त्यांचा व्यवसाय काय ह्याची चौकशी करण्यात यावी. रात्रीच्या वेळेस तेथे अवैध व्यवसाय चालतात असे निदर्शनास आले. तसेच हे लोक गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यात भांडणतंटे होत असतात. त्यांचा त्रास स्थानिक रहिवाशांना होत असतो. एका प्रकारे हे शहर विद्रुपीकरणास कारणीभूत ठरणारे आहे. अकोला शहरात बेघर निवारा कार्यान्वित असून तेथे सदर लोकांची रवानगी प्रशासनाने करावी व शहरातील सार्वजनिक ठिकाण जसे की सामान्य रुग्णालय, बसस्थानक व रेल्वे स्टेशन येथील अनधिकृत रहिवासी कायमस्वरूपी हद्दपार करावे व नागरिकांना भयमुक्त करावे. नुकतेच जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रात्री झोपण्याच्या कारणाने एक व्यक्तीची हत्या करण्यात आली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या लोकांमुळे अजून एखादी मोठी घटना घडल्यास यात जबाबदार कोण असेल, असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना अकोलातर्फे उपविभागीय दंडाधिकारी अकोला यांना देण्यात आले असून तत्काळ कार्यवाही न केल्यास मोठी अप्रिय घटना घडू शकते व याला जबाबदार प्रशासन राहील असे मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे व शहर अध्यक्ष सौरभ भगत यांनी नमूद केले आहे. निवेदन देताना उपजिल्हाध्यक्ष सतीश फाले, महासचिव मोहन मते, उपशहर अध्यक्ष मुकेश धोंडफळे, प्रवीण अवचार, राजेश राठी, संतोष बोर्डे, अमोल भेंडारकर, प्रदीप मस्तूद, हर्षल अंभोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.